Hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना भोपळ्याचे काप बनवणार आहोत. हे बघा, त्या त्यासाठी मी हा दुधी भोपळा घेतला आहे अर्धा आणि अर्धा ठेवला आहे भाजीसाठी. आता याचे काप बनवणार आहोत. तर हा कोवळा दुधी भोपळा आहे, तर त्याचे असे काप करून घेऊया आपण. आता जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने बघा. आणि एकदम कोवळा भोपळा आहे, त्याच्या बिया पण एकदम कोवळ्या, अशा जाडीचं केलं मी. हे बघा, आता करून दाखवते. असे काप करून घेतले बघा, ह्या साईजचे असे, म्हणजे ते पटकन शिजतात पण आणि छान पण लागतात असे. एकसारखे करून घेते असे सर्व. दुधी भोपळ्यामध्ये जास्त प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे ह्या भाज्या ज्या लांब लांब भाज्या असतात, जसं की गोल गिलके, दोडके, भोपळा, दुधी भोपळा असं खावं आहारामध्ये. त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात बिया असल्यामुळे फायबर असतं. झाले बघा कट करून सर्व काप. आता हे एका वाटीमध्ये काढून घेते मी. काय साहित्य घेतलं बघा, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, पिवळा मसाला घेतला आहे, काळा मसाला घेतला आहे, धनाजिरा पावडर घेतली, मीठ घेतले आणि त्याच्यावरती कोटिंग करण्यासाठी दोन चमचे बारीक रवा घेतला आहे, कॉर्नफ्लोअर घेतला एक चमचा, तांदळाचं पीठ घेतले दोन चमचे, मीठ घेतले आणि लाल तिखट घेतले. आता आपण याला कोटिंग हे करून घेऊया, मिक्स करून घेऊया चांगलं. आता हे काप घेते मी याच्यात टाकून मोठ्या याच्यामध्ये बाऊलमध्ये. आणि आता याच्यावरती लाल तिखट, काळा मसाला, धने जिरे पावडर, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट याला चांगलं चोळून घेते आता सगळ्याला. तेव्हा असं चोळून चोळून चांगलं सगळ्याला घ्यायचं असं. एक याला थोडंसं किंचितसं पाणी, असं थोडंसं पाणी जरी दोन थेंब टाकलं ना तरी ते पूर्ण याला असं मिक्स होईल आणि मग त्याला कोटिंग चांगलं होईल याचं.
झालेत बघा सगळं असं हे करून चोळून याला. आता हे रेस्ट व्हायला ठेवते. आता हे दहा बारा मिनटं ठेवते रेस्ट व्हायला, म्हणजे याला थोडं पाणी पण सुटेल आणि याच्यात मसाल्यामध्ये हे काप मुरतील सुद्धा. आता झाकण ठेवते दहा पंधरा मिनटासाठी. झालेत बघा पाच मिनटं. आता याला हे करून आता याला कोटिंग करायचं. त्यासाठी एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये रवा, राईस फ्लोअर, मीठ, मसाला, लाल तिखट आणि कॉर्नफ्लोअर याच्यात टाकून घेते. आता हे मिक्स करून घ्यायचं, असं सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडी हळद पण टाकते याच्यामध्ये, मी हळद टाकते थोडी. आता याच्यामध्ये हे काप ना असे डीप करून घ्यायचे असे, आणि सगळे असे डीप करून ठेवते मी, म्हणजे लगेच तव्यावरती फ्राय आपल्याला शॅलो फ्राय करायला. असेच तुम्ही वांग्याचे पण करू शकता, बटाट्याचे पण करू शकता, का कारल्याचे पण करू शकता. मी दाखवलेले तुम्हाला ते सगळे. आपल्या चॅनलला मी लिंक <clears throat> चॅनलला रेसिपी टाकलेली, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही ते बघा. सगळे असे करून घेते. आता झालेत बघा कोट करून सगळे दुधी भोपळ्याचे काप. आता आता तवा ठेवला आहे गॅसवरती, त्याच्यावर थोडं तेल टाकते आणि शॅलो फ्राय करते. तर एक एक करून असं टाकायचं. आता गॅस सिमवरच ठेवायचा. थोडं थोडं तेल सोडून घेते त्याच्यावरती. मधले असे पलटून घ्यायचे, कारण मधले प पटकन लगेच जळतात ना. सिमवरच ठेवायचा गॅस, पटकन होतात ते.
एक साईडने पाच मिनटं, दुसऱ्या साईडने पाच मिनटं असे होऊ द्यायचे. रेडी आहेत आपले दुधी भोपळ्याचे काप. आता सर्व करून दाखवते. छान झालेत बघा असे. रेडी आहेत आपले दुधी भोपळ्याचे काप. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. हे तोंडी वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. तोंडी लावण्यासाठी आपण कोणत्याही भाजीबरोबर खाऊ शकतो. ॲज अ स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकतो.